नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetisalla या शेतकऱ्यांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती मी संजय आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काल आपण एक चिंचेच्या दराबद्दल एक व्हिडिओ टाकला होता. त्याला भरपूर असा प्रतिसाद शेतकरी मित्रांनी दिलेला आहे. बऱ्याच अशा कमेंट पण त्याच्यावरती आलेल्या आहेत. तर आपण सांगितल्याप्रमाणे यावर्षी काही भरमसाठ अशा प्रमाणावर पीक लागल्यामुळे चिंचाचा भाव थोडा कमीच राहील. कमी म्हणजेच 7-8 हजाराच्या खाली येणार नाही. 8,000 रुपये क्विंटल प्युअर चिंच, याच्या खाली तर कधीच भाव येणार नाही आहे. फक्त लोकल बाजारपेठेच्या आवकनुसार इथले व्यापारी आपले भाव ठरवतात. याच्यावरती शेतकरी मित्रांचे कमेंट आलेल्या होत्या की सर, गोड्या चिंचाला काय रेट असतो, अगर कोणत्या चिंचाला जास्त भाव असतो, कोणत्या चिंचाला कमी भाव असतो. तर आपण पहिल्यापासून सांगतोय शेतकरी मित्रांनो की व्हरायटीचेच रोप लावा. म्हणजेच गावरान जातीच्या चिंचाची साईज एकदम छोटी असते, लहान असते. चिंचा भरपूर येतात परंतु साईज लहान असते. आणि जेवढी साईज लहान असते तेवढी बोटुकली, त्याला म्हणायचं बोटुकली, बोटकं बोटकं म्हणायचं त्याला. तर अशा चिंचाची बुटकं असतील तर त्याला भाव कमी राहतो. आणि आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता या चिंचाला लांबलचक आकडा आहे, परंतु साईजमध्ये अजून कमीच आहे ही चिंच. परंतु आपण पाणी दिल्यामुळे याची साईज भरायला लागलेली आहे. साईज देखील व्यवस्थित आहे या चिंचाची. आपण दुसऱ्या चिंचा पाहायला गेलं तर बऱ्याच चिंचामध्ये साईज गावरान चिंचाची एकदम बारीक असते, एकदम लहान साईज असते आणि अशा चिंचाला एकदम कमी दर भेटतो. आणि आता पुढील एका फोटोमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की या चिंचाला जास्त भाव असतो, कारण साईज, त्याच्यानंतर त्याची व्हरायटी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असलेला मांसल भाग हा जास्त असतो. तुम्हाला दाखवतो पुढच्या झाडामध्ये. आता आपण ही चिंच जर पाहायला गेलं तर ही आपण याची साईज देखील पाहू शकता, याचा मांसल भाग देखील किती पाहू शकता. ही एकच चिंच नाही तर याला भरपूर अशी चिंचावरी लागलेली आहेत, परंतु याच्या साईजमध्ये भरपूर असा मोठा फरक आहे. त्याच्यामुळे भावामध्ये जर आपण पाहायला गेलं चिंचाच्या दरामध्ये तर निश्चितच आता आपण दाखवल्याप्रमाणे व्हरायटीच्या चिंचाला जास्त भाव भेटणार आहे. तर आपण अजून एक चिंचेचं झाड पाहूयात.
हे पहा, या फोटोमधील, या व्हिडिओमधील चिंच देखील आपण पाहू शकता. चिंचाची साईज भरपूर मोठी आहे. हे आपण चिंच पाहू शकता. त्याच्यामुळे याला भाव देखील भरपूर भेटणार आहे, वजन देखील भरपूर बसणार आहे आणि इनडायरेक्टली शेतकऱ्यांचा फायदा हा निश्चितच आहे. याच्यामुळे आपलं पहिल्यापासून सांगणं आहे की व्हरायटीची चिंच आपल्याला लावायची. लावताना गडबड एक वर्ष फेल जाऊ द्या, दुसऱ्या वर्षी लावा, परंतु चिंच लावताना योग्य अशी व्हरायटी ही निवडणं खूप गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांच्या दराबद्दल एक कमेंट आलेली, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला की सर कोणत्या चिंचाला जास्त दर असतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्या चिंचाची साईज छोटी त्याला दर कमीच भेटणार आहे आणि जी चिंच लांबीला, रुंदीला आणि त्याची व्यवस्थित भरणी झालेली आहे, म्हणजेच फुगलेली आहे व्यवस्थित चिंच, अशा चिंचाला भाव ऑटोमॅटिक जास्तच भेटणार आहे आपल्याला. त्यासाठी शेतकरी मित्रांना एक सांगणं आहे की आपण चिंच झाडल्याच्या नंतर एक प्रतवारी करणे देखील गरजेचं आहे, जेणेकरून कमी जर लहान चिंच असतील तर लहान बाजूला, मोठ्या चिंच असतील तर मोठ्या बाजूला, जेणेकरून आपल्याला भाव व्यवस्थित भेटेल आणि आपल्या चिंचाचा भाव आपल्याला भेटेल. तर त्यासाठी प्रतवारी देखील करणं शेतकऱ्यांनी खूप गरजेचं आहे. आपल्या पूर्ण बागेमध्ये एकाच साईजच्या चिंच नाही येतात, तर लहान साईजच्या चिंचा वेगळीकडं आणि रुंद आणि लांब साईजच्या चिंचा वेगळीकडं करून आपण बाजारपेठेमध्ये नेऊ शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांना निश्चितच फायदा होऊ शकतो. आणि हे अनुभवातून सांगणं, आपला आलेला अनुभव हा दुसऱ्याला सांगणं आपलं काम आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण नंतर भेटूयात एका नवीन माहितीसह अशाच एका अनुभवातून. धन्यवाद.